हे ऊ- ऊसाचंच.
पहिलंच पीक आहे माझं. म्हणजे मी
मग आता तुम्ही हे ऊस काढू राहिले, तुम्ही आता जाळणारच असाल.
आता जे सगळे करते ते करणारच होतो ना.
नाही ना, असं नका करू तुम्ही. एकदा करून पहा, ट्राय करून पहा एकदा.
आता कसं आहे, हा बरोबर आहे ना, माहिती भेटल्याशिवाय.
कारण की ऑर्गॅनिक कार्बन जो आहे ना, या याच्यात ह्याला डिकम्पोज केल्यानंतर सगळ्यात जास्त याच्यात आहे.
हां हां हां.
म्हणजे तुम्ही याच्यानंतर दुसरा कोणताही पीक घेणार असाल, चाहे तुम्ही कांदा घ्या, चाहे तुम्ही दुसरं कोणतंही घ्या पीक, याची क्वालिटी.
नाही आता हे ना, याच्या याच्या इथपर्यंत आहे ना, हा आता इथं आहे ना, एवढा फक्त आता परत ठेवणार आहे. आणि ती काढलाय ना पलटला,
हां.
तो काढणार आहे, म्हणजे तो ते नांगरणार आहे तो. हा गेल्या वर्षीच लावलेला आहे, पण तो जात वेगळी आहे, ती काही एवढी खास नाही आली शहाऐंशी.
नाही, हा ऊस चांगला आहे तसा.
नाही, हा चांगला आहे पण तो नाही नाही.
पण तुम्ही एकदा ट्राय करून पहा. त्याची एक तर कुट्टी करा आणि कुट्टी करून तुमचा जो ल- आपला चाहे डाळिंबची असेल.
हा कुठे नाही, इथं जवळ शेती नाहीच ना आमच्या. नाही नाही, आमची संत्र्याची आहे पण इथं नाही ना,
हां. अच्छा, दुसरीकडे आहे का?
खडकीला आहे ते.
आणि याला तुम्हाला वाटत असेल की बा डिकम्पोज होणार नाही, ते सडणार नाही, तर त्याच्यात सिंगल सुपर फॉस्फेट ट्राय करा एकदा, त्याच्यावर मारा.
नाही नाही, होतं ना ते पण. हां.
आणि ते खाली जर ओलावा राहते ना त्याच्यात, ते ॲटोमॅटिक सडून जाते पुरा ते आपल्या सरीमध्ये.
ओलावा. हां हां. कोणतं म्हणले तुम्ही?
Single super phosphate
Single super.
थोडा थोडाही मारला ना त्याच्यावर, तर ते ॲटोमॅटिक सडते ते पुरा.
हा म्हणजे सगळ्यात थोडंसं खतासारखं आपलं.
पण आता मी इतकं पाहिलं आहे, शेतकरी त्याला काडी लावून हा खूपच जाळतात बिलकुल.
हा प्रत्येक ठिकाणी जा काडीच लावलेली.
जाळल्यानंतर कशी माती पूर्ण कडक होते ना, आणि ते मातीची सुपीकता बिलकुल स- म्हणजे राहतच नाही ना के बराबर.
कडक होते ना, बरोबर आहे. राहत नाही, राहतच नाही, बरोबर आहे.
त्याचे जीवजंतू वगैरे असेल, मायक्रो ऑर्गॅनिझम ज्याला आपण म्हणतो, ते मरतात. गांडूळ खत, गांडूळ असेल ते मरतात.
हम्म.
म्हणजे जे आपल्या कामासाठी कामी आहे.
नाही याला आहे ना आपण अं, ह्या ऊसाला म्हणजे पहिल्या वर्षी ते म्हणजे ते ऊसाला नाही बरं का, पण ह्या ऊसाला आपण अं, म्हणजे केमिकल खत वापरलेलंच नाही आहे.
हम्म. मग तुम्हाला हे जर तुम्ही असं जर जाळलं नाही ना याला वा वा वापरायचं काम नाही पडणार तुम्हाला.
केमिक केमिकल याला आहे ना, कोणतंच केमिकल काही, सेंद्रिय खतं.
हो का?
हा सगळे सेंद्रिय ते तिकडे रावरून आणले होते.
अच्छा.
सगळे म्हणजे कोणतं म्हणजे आत्तापर्यंत याला ना युरिया सुद्धा मारलेला नाही.
नाही पण नाही पण ऊसाची क्वालिटी चांगली दिसते तुमची, त्याची क्वालिटी. आता तुम्ही हे बी हे ज्या टायमाला तुम्ही याच्यात हे करसाल ना डिकम्पोज, जास्त खताचा वापर करायचं काम नाही पडत.
हम्म. हां हां. हम्म, बरोबर ना. नाही आम्ही गेल्या वर्षी केमिकल अजिबात वापरलेलं नाही.
असं आहे. नाही नाही, वापरून उघड आता खर्चही लई वाढू राहिला ना त्याचा.
लोक म्हणतात एरिया मारा, एरिया मारा, दुनिया मारा, पण आम्ही अजिबात नाही मारला, एरिया नाही मारला, काहीच नाही.
तुम्हाला युरिया टाकायची जरूरत नाही. युरिया म्हणजे नायट्रोजन.
टाकलाच नाही, टाकलाच नाही या गेल्या वर्षी.
हां, टाकायची जरूरतच नाही पडणार तुम्हाला हे जर असं केलं तर.
हम्म.
आणि दुसरं म्हणजे माती परीक्षण वगैरे आत्तापर्यंत केलंच नाही कधी.
नाही घेतल्यापासून केलंच नाही.
हं. नाही, आता हे कसं आहे, आपल्याला मातीमध्ये समजायला बिल पाहिजे काय टाकायचं काय नाही टाकायचं.
हा बरोबर, काय टाकायला लागायला पाहिजे.
जे आपल्याला भेटते तिथून आपण त्याच्यानुसार टाकून देतो.
हम्म, हम्म.
पण एकदा तुम्ही माती परीक्षण बी करून पहा, म्हणजे आपला खर्च, बाहेरचा खर्च आपला वाचल.
नाही आता एवढं गेलं ना, नाही एवढं गेलं का मग एकदा परीक्षणच करून घेऊ.
हं. हो.